मराठा आरक्षणाचे योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर छत्रपती संभाजीनगरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत कशी आहे? संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणासंदर्भात घडत असलेल्या घडामोडी, धनंजय मुंडे आणि नामदेव शास्त्री यांची भूमिका याबाबत मनोज जरांगे पाटील यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रवींद्र सुरडकर यांनी. पाहूयात.
मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण स्थगित करून ते सध्या छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी हॉस्पिटल येथे उपचार घेत आहे. आता सध्या आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की त्यांची तब्येत आता कशी आहे आणि त्यांनी डॉक्टरांनी काय सांगितलेलं आहे. काय सांगाल, आपलं आता उपोषण स्थगित झालेलं आहे आणि आपण या ठिकाणी उपचार घेत आहात, डॉक्टरांनी आपल्याला काय सल्ला दिलेला आहे?
तब्येत बरी आहे आता. आता फक्त 10, 15, 12 दिवस तरी आराम करायचा डॉक्टरांनी सांगितलं. आराम चालू आहे, पण तब्येत बरी.
बरं, आता 1.5 महिना होऊन गेलेला आहे, 2 महिने होत आलेले आहे. संतोष भैया देशमुख यांच्या प्रकरणाला आपण लढत आहात तरी न्याय मिळत नाहीये, कसं बघता आपण याकडे?
आणि शेवटी आता तपास यंत्रणा काम तर सध्या चालूच आहे त्यांचं, परंतु मी आणि समाज, या राज्यातली जनता हटत नाही. काही केलं तर काही करू द्या, हटत नाही.
बरं, आपण ज्यांच्यावर आरोप करताय त्यांचं आज पाठीराखण महंत भगवानगडाचे महंत यांनी केलेलं आहे, कसं बघता आपण याकडे?
मी कोणावर आरोप केले?
जसं आपण म्हणतात की बुवा जे टोळी आहे त्या टोळीचा मोरक्या आहे, त्यांची पाठराखण करत आहे किंवा मग मुंडे यांची पाठराखण करत आहे, त्यांच्याबद्दल बोललेले आहे ते.
ते चुकीचं आहे सगळं, कारण आरोपीचं किंवा जे आरोपी येतं त्यांच्या नेत्याचं पाठराखण कोणी करायला नाही पाहिजे. आरोपीचं समर्थन करणं हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. पण आता ते महंतांनी नाही केलं असं माझं वैयक्तिक म्हणणं याच्यासाठी आहे की करायला लावलं त्यांना, बोलायला लावलं, करायला लावलं. एकतर्फी माया उसळून येणं हे अध्यात्मातल्या चालकांना नाही शोभत. आता ठीक आहे, आता काय ते ज्यांचा त्याचा विचार असतो, पण तुमची बाजू एक जरी भक्कम असेल तर दुसरी सुद्धा कच्ची नाही आहे, ती बी लय पक्की आहे, हे सुद्धा आठवणीत ठेवूनच बोलायचं. हो.
ते असं सुद्धा म्हणाले की बुवा मारेकऱ्यांची मनस्थिती मानसिकता का झाली अशी?
हा, मग तेच आम्हालाही कळालं नाही की हे बोलण्याचा उद्देश म्हणजे धनंजय मुंडे यांनी सांगितल्याशिवाय ते बोलूच शकत नाही. धनंजय मुंडे यांनी सांगितलं म्हणजे तुम्ही आरोपीच्या बाजूने एक प्रकारचा मोर्चाच काढलाय, त्याचा अर्थ असा होतो. एका समुदायाला आव्हान करून एक प्रकारचं तुम्ही आरोपीचं समर्थन केलं, त्यांच्या बाजूनं बोलताय, हे क्लिअर चित्र होतं. त्यामुळे त्यांनी त्याच्यात बदल करायला पाहिजे आणि नसं नाही केला तरी त्यांचे विचार त्यांना लग लाभ. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही जरी एक दबावाचा प्रवाह तयार करीत असलात एका उलट्या दिशेनं, म्हणजे जातीवादाचं सरळ सरळ चित्र निर्माण जर करायचं असलं, तुमची बाजू जर भक्कम असेल तर दुसरी कच्ची नाही हे समजून घ्या. दुसरी सुद्धा बाजू लय पक्की, त्याचं टेन्शन घ्यायचं नाही तुम्ही.